नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान शंकर पृथ्वीच्या अधिक जवळ येतात, तमोगुणांचे ते प्राशन करतात, पण या दिवशी मात्र ते विश्रांती घेतात. म्हणून महाशिवरात्री हा दिवस शिवाचा सगळ्यात आवडता दिवस असतो. काही जणांना दर सोमवारी शिवाची उपासना करणे शक्य नसते किंवा अनेकांना 16 सोमवार व्रत करता येत नाही, तेव्हा महाशिवरात्रीच्या एका उपवासाने या सगळ्या उपवासाचे, सगळ्या व्रताचे फळ आपल्याला मिळते. या दिवशी भक्तिभावाने शिवाची आराधना केल्यास भगवान शंकर प्रसन्न होतात आणि शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराची पूजा केल्यास अडीअडचणी दूर होतात आणि महादेव प्रसन्न होतात. मित्रांनो, या दिवशी आपण सगळे महादेवाचा उपवास करत असतो, शिव मंदिरात जाऊन पूजा अर्चना करत असतो. यामध्येच जर आपण महादेवाची कृपा मिळवण्यासाठी काही सोपी सेवा केली तर नक्कीच तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. जे पुण्य 16 सोमवार करून मिळते तेच पुण्य तुम्हाला या दिवशी ही सेवा करून मिळेल. मित्रांनो, ही सेवा करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करावा. मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरीच महादेवाची पूजा करावी. त्यानंतर माळेने 108 वेळेस म्हणजे पूर्ण एक माळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर 108 वेळेस म्हणजे एक माळ Shree Swami Samarth या नामाचा जप करावा. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र 11 वेळा बोलावा. त्यानंतर शिव अष्टोत्तर शतनामावली एक वेळा बोलावी. मित्रांनो, अष्टोत्तर शतनामावली मध्ये महादेवाचे 108 नाम असतात आणि हे नाम बोलताना बेलपत्र घेऊन एक एक बेलपत्र महादेवाच्या शिवलिंगवर म्हणजे पिंडीवर ठेवावा. याने महादेवाची कृपा मिळते. जर बेलपत्र नसेल तर असेही फक्त नामावली बोलले तरी चालेल. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हीही ही छोटीशी सेवा म्हणजेच 108 वेळेस ओम नमः शिवाय, 108 वेळेस Shree Swami Samarth, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा आणि शिव अष्टोत्तर शतनामावली एक वेळा, या फक्त 4 गोष्टी नक्की करा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि महादेवाची कृपा तुमच्यावर, तुमच्या परिवारावर होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.